आज होता मला गणपतीचा शूट, तर मी एकटा न जाता माझ्या मित्राला शिवला सोबत घेतला आहे.
आता चाललो आम्ही शूटला. चलो महाराज, मेकअप शूट आहे आणि बघत राहा.
शिव आहे आणि मी याच्या घरी आलेलो आहे.
तुम्हाला मजा जर आली तर लाईक करता, नाही आली तर
बस.
भाऊ म्हणे मला कॅमेरा चेक करू दे, कारण की तुझ्यावर काही भरोसा नाही. म्हटलं ठीक आहे बा, चेक करून घे. चेक केलं त्यांना केल्यानंतर सामान तरी तरी कमीच होतं म्हणा, पण जाऊ द्या म्हणे, चल म्हणे आता म्हणे आपण म्हणे करून घेऊ शूट. कसं आहे, शूट करायसाठी तरी सामान पाहिजेच ना भाई. कॅमेरा असते, एक्झी असते, सगळ्या गोष्टी लागते.
सिनेमॅटिक बनाते, उसको जूनियर कबीर सिंग बना है.
आणि ते मेन म्हणजे फोटोग्राफर म्हटल्यावर बॅगा तर राहीनच.
आओ
आमच्याजवळ बॅगा कमी होत्या, पण आम्ही निघालो.
कबीर सिंग बनने का.
आणि निघाल्यानंतर हे आमचं लोकेशन आहे, शिवाजी महाराजांची मी तुम्हाला दिसत आहे, इथंच जायचं आहे आम्हाला. इथं गेल्यानंतर घरी रस्ता तर पाहिला तुम्ही, अरे बा इकून तिकून मग इथे ॲटो आला होता. आम्हाला वाटलं की हे होय की नाही होय. मग नंतर
परतळे में भी लिफ्ट है, ये आज मेरे को पहली बार मालूम गिरा.
लिफ्टचा आनंद घेत मस्तपैकी दोघंजण आम्ही निघालो वरती. तीनशे दोन की तीनशे चार होता नंबर त्यांचा. आणि काच पाहू शकता किती मस्त दिसू राहिला, आम्ही किती मस्त दिसू राहिलो दोघंही. नंतर वरती पोचलो आम्ही आणि पोचल्यानंतर लोकेशनच्या घरी गेलो. लोकेशन म्हणजे मॉडेलच्या घरी बरं. आता ते लोकेशन तोंडात येतच राहते आमच्या. हे लोकेशन आणि मॉडेलचं घर. इथून आम्ही नंतरचा नेक्स्ट कसा झाला हे जर बघायचं आहे तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा.